आमच्या सर्वांचे स्नेही, माझे परिवारातील मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बाबूशेठजी लोढा आणि ज्यांनी प्रदीर्घ अशी सेवा केली ते धर्मराजी सोनवणे, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांची मुलं, त्यांची मुलगी, त्यांची नातवंड, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वेगवेगळ्या क्षेत्रातील काही नामवंत माणसं सभागृहामध्ये आहेत. आमची श्यामल आहे, चंद्रवदन आहेत, माझे मित्र साठे आहेत. आणि त्याच्यामुळे आम्हाला कळलं की सोनवणे सरांना हे जे नाद आहे, म्हणजे कोणता नाद की ते प्रचंड गोड बोलतात. आणि तुम्ही जर त्यांना व्यक्तिगत कधी भेटला, LIC नोकरी करत असते आणि कदाचित हा लोढा परिवाराची देण आहे त्यांना, आणि म्हणून कदाचित हे सगळं त्यांनी उभं केलं. सेवापूर्ती हा शब्द तसा माणसाच्या जीवनातला दुधारी शब्द आहे. एकीकडे ज्याला आपण समर्पित झालोय असं समर्पित आयुष्य आपण थांबवतोय आणि दुसरीकडे जे आयुष्य आपल्याला जगताच आलं नाही ते आयुष्य जगण्याची नवीन दालनं त्या निमित्तानं उघडी होत आहेत. LICचं कौतुक यासाठी आहे की देशातली सगळ्यात सशक्त संस्था आणि ती सुद्धा केंद्र सरकारची, भारत सरकारची जी बोटावर मोजण्या इतकी उपक्रम आहेत देशातल्या सरकारी संस्थांना करायचंच नसेल. या बीडला पाणी आणण्याची किमया सुद्धा LICची आहे, कारण LICने 99 कोटी कर्ज दिलं म्हणून राज्य सरकारने हा निर्णय घेतला की चला पैठणचं बॅकवॉटर आपण प्यायला आणूया. आणि म्हणून याचं एक अनन्यसाधारण महत्व या LICच्या सगळ्या उद्योगाचं आमच्या आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये आहे. आणि अशा क्षेत्रामध्ये त्यांनी नोकरी केली. ती नोकरी बी अशी आहे की जेव्हा माणसं जाधव साहेब माझ्या संपर्कात आहेत त्यातल्यापैकी, ते जेव्हा येतात आणि त्या LICची आयडिया सांगतात तेव्हा प्रत्यक्ष ते माणसांचा मृत्यू उभा करतात की बघा असं होईल, तुमच्या नंतर कुटुंबाचं भलं व्हावं याच्यासाठी करा. म्हणजे बघा तुमच्या नंतर सुद्धा कुटुंबाची आम्ही काळजी घेतोय, आम्हीच कुणीतरी आहोत. आणि म्हणून मला या निमित्ताने खरं म्हणजे काका तुमच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने एक गोष्ट आठवली छोटीशी की 2016 साली एक अंद्रेसी नावाची पोलंडची खेळाडू जे ऑलिम्पिक खेळणार होते तिची पूर्ण तयारी झाली आणि अचानक तिला एक दिवशी कळलं की तिला बोनचा कॅन्सर झालाय. तिचं स्वप्न भंग झालं. 18ला तिचं ऑपरेशन झालं, 20ला ती पुन्हा उभा राहिली आणि 21ला तिने भालाफेक मधलं ऑलिम्पिकचं पदक मिळवलं. विचार करा, ज्या दिवशी तिला पदक मिळालं त्या दिवशी पोलंडमध्ये घटना घडली की 8 महिन्याची एक मुलगी, तिच्या हृदयावर शस्त्रक्रिया करायची आणि त्याच्यासाठी पैसे हवे. तिला जेव्हा कळलं आणि तिच्या पदकाच्या लिलावामधून 1.25 कोटी रुपये उभे करून तिने त्या मुलीला दिले. भेटला आणि तिला असं म्हणाला की मी तुझं लिलावात घेतलेलं पदक परत करायला आलोय. तिला आश्चर्य वाटलं. तिने विचारलं की कशासाठी? त्यानं सांगितलं की किमान आपल्याला कोणीतरी अडचणीत आहे असं कळल्यानंतर त्याला मदत करण्याची दानत असलेलं हृदय ज्या माणसाजवळ आहे त्याच्या जवळच हे पदक राहिलं पाहिजे, म्हणून मी लिलावात घेतलेलं पदक तुला पुन्हा परत करतोय. लक्षात घ्या, इतक्या उच्च कोटीची माणसं ज्या समाजामध्ये आहे, इतक्या उत्तरदायित्वाची भावना असलेली माणसं ज्या समाजामध्ये आहे, त्या समाजातले आपण घटक आहोत. आणि म्हणून निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपण जावं असं वाटावं आपल्याला. इतकं चांगलं काम आपण करतोय. शेवटी ते ज्या वातावरणातून आलेत, नारायण सुर्वेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आश्वासनांची सगळी फुलं सुकली, सुकलेल्या फुलांचा कुबटवास, नीतिमत्ता सर्व संपली, पदरी आला फक्त वनवास. भुकेल्यांची भूक भागली नाही, सारीच अस्मिता दारिद्र्याशी गहाण झाली आणि भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. अशा समूहातून ते आले, अशा व्यवस्थेतून ते आले. वर्ण आणि वर्गाचा लढा बघितलेला माणूस आहे तो. कदाचित पुढच्या पिढीला त्याची दाहकता समजणार नाही, पण लोढा परिवार सांगू शकतो त्यांचं बालपण कुठल्या दाहकतेला त्या क्षेत्रात जाऊन काहीतरी करू शकतो हा विचारच ज्या काळात मनाला स्पर्श करू शकत नव्हता त्या काळात या क्षेत्रात गेलं पाहिजे आणि स्वतःचं गगनचुंबी काम उभं केलं पाहिजे असं वाटावं आणि 40 वर्ष त्याला सेवा देता यावी. मला वाटतं तुमचं प्रचंड कौतुक केलं पाहिजे आम्ही की आमच्यासाठी तुम्ही दीपस्तंभ आहे. जी माणसं निराश आहे, हताश आहे, मला काही करणं शक्य नाही असं ज्यांना वाटतं त्यांनी धर्मराज सोनवणेकडे बघावं की आम्ही काय करू शकतो. आणि म्हणून चौसाळ्यातून सुरू झालेला हा प्रवास आता बीडमध्ये स्थिर स्थावर झालाय. त्याची अधिक चांगली वैचारिक, अधिक चांगली नैतिक प्रगती होताना पाहायला आम्हाला नक्कीच आवडेल. आणि म्हणून तुमचं या समाजासाठी उरलेलं आयुष्य समर्पित भावनेनं, उत्तरदायित्वाच्या भावनेनं आपण पुढे न्यावं, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. शेवटी एवढंच म्हणेल, जीवनी नव्हते जे लाभो अंतरंगी भावना, शौर्य लाभो धैर्य लाभो मानवाच्या जीवना, सत्यम शिवम सुंदराची जिथे हो नित्याराधना. शेवटी आपलेच हात, आपलीच कीर्ती, घडवत आपण आपलीच मूर्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुंडे साहेब.